ही गोष्ट आहे तन्वी आणि अनुराग. दोघांचा प्रेमविवाह झाला आणि लगेच काडीमोड झाला. आता दोन वर्षानंतर ते भेटतायत. चला कथेला सुरुवात करूया. तन्वी ऑफिसमधून लवकर निघाली खरी, पण बाहेर लक्ष जाताच तिच्या लक्षात आलं, आभाळ भरून आलाय आणि आपण नेहमीप्रमाणे रोजच्या गडबडीत छत्री विसरलो. आता कसेही करून लवकर कॅफेला पोचावे लागणार, नाहीतर आज तो निघून गेला तर. खूप दिवसांनी त्यांनी भेटायचं ठरवलं होतं आणि आज ही संधी तिला गमवायची नव्हती. पटकन एक ऑटो पकडून तिने थेट कॅफेचा रस्ता धरला. काय बोलू त्याच्याशी, कसा वागेल तो, आणि परत सर्व तसंच अगदी पहिल्यासारखा होता तसंच असेल का? तन्वी शांत हो, ती स्वतःशीच पुटपुटली. इतक्यात ऑटो कॅफेसमोर येऊन थांबली आणि एव्हाना बाहेर धोधो पावसाला सुरुवात झाली होती. अरे यार, हा पाऊस पण ना, आता इतकी तयारी करून आले आहे मी आणि सगळ्याची भिजून वाट लागणार. मी पण अशी कशी वेंधळी नेमकी छत्री विसरते. ऑटोचे पैसे देता देता आता रस्ता आणि कॅफेचा हे छोटासा अंतर जे पावसामुळे आता खूप मोठे वाटतंय, ते कसा कमीत कमी भिजत पार करायचा याचा विचार ती करू लागली. आणि इतक्यात ऑटोच्या समोर तो छत्रीतून डोकावला. आणि तू, तुलाही उशीर झाला ना? मला वाटलं कॅफेत वाट पाहत नेहमीसारखा माझ्या नावाने चरफडत बसला असशील. त्याला पाहून तिच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य फुलले. आता उतरणार आहेस की इथेच गप्पा मारूया? अनुरागने चिडतच विचारले. तशी ती गडबडीत खाली उतरली आणि त्याच्यासोबत छत्रीतून चालू लागली. नकळत त्याच्या हाताचा हलका स्पर्श झाला आणि त्या स्पर्शाने ते दोघेही थोडे बावरले. अनुराग म्हणाला, आणि मी नेहमीसारखा वेळेवरच आलो बरं का, पण वाटलंच मला तू वेंद्यासारखी छत्री विसरली असशील म्हणून म्हणून तुला रिसीव्ह करायला बाहेर आलो. जुनी सवय आहे ना तुझी? याला अजूनही सर्व छोट्या छोट्या गोष्टी लक्षात आहेत. तन्वी काहीशी लाजून आपल्याच मनाशी पुटपुटली. बोलता बोलता ते दोघे कॅफेमध्ये एका जागी सेटल झाले. अनुराग म्हणाला, बोल काय घेणार आहेस, आणि प्लीज आता काहीही असा उत्तर नको देऊस. तन्वी हसून म्हणाली, एक cafe frappe and chilli cheese toast. Anurag म्हणाला, अरे वा, इतका क्विक डिसिजन, बदलली आहेस तू. अनुरागने ऑर्डर दिली. काही क्षण उगाचच आजूबाजूला नजर फिरवत दोघेही एकमेकांची नजर टाळत होते. खरं तर त्यांना सुरुवात कशी आणि कुठून करावी तेच सुचत नव्हते. शेवटी ना राहून अनुरागने बोलायला सुरुवात केली. सो तन्वी मॅडम, काय म्हणते लाईफ? दोन वर्षात फारच बदलली ग तू. फोन नाही, मेसेज नाही. आपला ग्रुप नेहमी काहीतरी प्लॅन करतो, तिथे येत नाहीस. एवढी बिझी झालीस की टाळतेस आम्हाला. खरं तर लग्नानंतर तू हळूहळू बदलायला लागलीस. तन्वी म्हणाली, ए गप रे, जसा काही तू बराच प्रयत्न करतोस ना बोलायचा. अनुराग म्हणाला, <laughs> सॉरी ग, पण कामाची गडबड, घर यात वेळच नाही मिळत, पण मी प्रयत्न तरी करतो. तन्वी म्हणाली, हम्म, मी समजू शकते, माझे तसंच झालं आहे. अनुराग म्हणाला, अजूनही पेंटिंग करतेस? तन्वी दोन वर्ष झाली ब्रश हातात घेतला नाही. अनुराग, काय ग? अगं प का पण? तुला तर खूप वेड होतं ना पेंटिंगचं. तन्वी म्हणाले, हम्म, वेळच नाही आता, ते सोड. तू बोल, तुझं गिटार काय म्हणतंय आणि तुझी ती ढिगभर पुस्तकं? अनुराग मला तितकासा नाही वेळ मिळत, पण काढतो वेळ अधूनमधून. पण तन्वी, मला वाटतं तू परत तुझा पेंटिंग सुरू करावं, अगदी नियमित. ते तुझा पॅशन आहे ग, मला फार आवडायचे तुला पाहत बसायला तासन तास. तू सुंदर आहेसच, पण तू तुझ्या छंदामध्ये इतकी गर्क होऊन जायचीस ना की आजूबाजूच्या जगाचा विसर पडायचा तुला. आणि त्यावेळेस तुझा चेहरा अजूनच खुलून यायचा. चित्राची सुरुवात झाल्यापासून ते पूर्ण होईपर्यंत त्या चित्राचं साकारत जाणारं रूप आणि तुझ्या चेहऱ्यावरचे बदलत जाणारे भाव अगदी पाहत राहावेसे वाटायचे. तुला आठवतं ना, आपण कॉलेज ट्रिपला महाबळेश्वरला गेलेलो आणि इथं सगळे मजा मस्ती करत असताना तू कुठेच दिसत नाहीस म्हणून मी शोधत आलो. पाहिलं तर काय मॅडम एकट्याच बसल्या आहेत तंद्री लागल्यासारख्या. तो मावळणारा सूर्यास्त आणि त्यापुढे त्या सुंदर देखाव्याचा हुबेहूब प्रतिबिंब रेखाटणारी तू. अगं मी खरं तर तेव्हाच तुझ्या प्रेमात पडलो. जिथे इतर सर्व एका सेकंदात मोबाईल कॅमेरा तर फोटो काढून तो क्षण टिपण्याचा प्रयत्न करत होते, तिथे जगाचं भान हरपून आणि आपल्या कल्पनेने त्या क्षणाला अजून सुंदर रेखाटणारी ही वेडी मुलगी मला खूप भावली होती. अचानक अनुराग थांबला. तन्वीचे डोळे भरून आले होते. त्याने अलगद तिचा हात हातात घेतला आणि तिचे डोळे पुसले. तन्वी पटकन भानावर आली आणि मागे सरकली. अनुराग, कोणी पाहिलं तर काय म्हणेल? अनुरागने स्वतःला सावरले. तन्वी म्हणाली, आता जसा बोललास तसं कधी याआधी बोललासच नाही ना? अनुराग म्हणाला, नाहीच जमलं ग कधी. कदाचित गृहीत धरलं मी फार तुला. वाटलं तू आहेस आणि नेहमी असणार आहेस सर्व सावरायला. तन्वी म्हणाली, असू दे, कदाचित माझंही चुकलंच थोडं. काही गोष्टींकडे खूप दुर्लक्ष झाले. घर, संसार, नातं यामध्ये इतकी गुरफटली तर स्वतःचं वेगळे अस्तित्व आहे तेच विसरून गेली. यामुळेच नकळत इतरांवर थोडा जास्त हक्क गाजवायला लागली. पण आता कळतंय मला आपले छंद, मित्रमैत्रिणी आणि मुळात आपले अस्तित्व जपणे किती महत्त्वाचे आहे. दोघांमध्ये काही सेकंद शांतता पसरली. तन्वीने डोळ्यांच्या कडा पुसत म्हटले, चल फार उशीर झाला, निघायला हवं मला. घरी वाट पाहत असेल माझी. अनुराग म्हणाला, थांब ना अजून थोडा वेळ. इतक्यात तन्वीने पर्समधून एक पार्सल काढले आणि अनुरागकडे सरकवत तन्वी बोलली, ही एक छोटीशी भेट तुझ्यासाठी आणली होती. अनुरागने पार्सल ओपन केले आणि त्याच्या चेहऱ्यात खूप वेळाने हसू आले. रिअल माद्रिद जर्सी? तू तर काय ठेवलास त्या मॅचमध्ये असा म्हणून नाक मुरडायचीस ना, आणि माझ्या फेवरेट टीमचं नाव बरं लक्षात राहिलं तुला. तन्वीची थोडी मस्करी करत अनुराग बोलला, लक्षात होते ते सर्व, फक्त फार लक्ष दिले नाही काही गोष्टींकडे. तन्वीने उसने हसू चेहऱ्यावर आणत सांगितले. आणि हे काय? दुसरी वस्तू बाहेर काढत अनुरागने विचारले. पहिले प्रेम. अनुरागचे वाक्य पूर्ण होण्याच्या आत तन्वीचे उत्तर आले. मी फारशी पुस्तक वाचत नाही, पण एकदा वि स खांडेकरांचे पुस्तक पाहिले आणि वाचावेसे वाटले. मला आवडले, वाटलं तुला वाचनाची आवड आहे तर तुलाही आवडेल. वाक्य पूर्ण करत तन्वी उठली. चल निघायचे का?
अनुराग म्हणाला, मी सोडतो तुला घरी. तन्वी, नाही नको, मी जाईन ऑटोने. अनुराग म्हणाला, तनू पाऊस खूप आहे ग आणि उशीर पण झाला आहे, मी सोडतो. अनुरागने मारलेल्या तनू या हाकेने तन्वीची पावले थबकली. क्षणभर तिला वाटले असेच आता अनिला मिठी मारावी, पण स्वतःला सावरत ती म्हणाली, नको, कोणी पाहिलं तर. तिच्या हातात हात घेत अनुराग बोलला, पाहिलं तर पाहू दे, मी नाही घाबरत. तनू, हा आपल्या दोघांचा प्रश्न आहे ग, यामध्ये इतर विनाकारण इन्व्हॉल्व्ह झाले कारण आपण दोघांनी तसे होऊ दिले. पण आता दोन वर्ष होत आली तनू, मला कळून चुकलं आहे की मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. आपल्या दोघांनाही आपल्या चुका कळल्या आहेत आणि आपल्या परीने आपण त्या सुधारण्याचा प्रयत्न करतोय. मग झालं गेलं विसरून एक नवी सुरुवात नाही करता येणार का? अरे पण तन्वी पुढे बोलणार, पण परत तिला थांबवत अनुराग बोलला, नाही तन्वी, दोन वर्ष झाली आपल्यातील मतभेदांमुळे आपण वेगळे राहिलो आणि आपल्याला कळतंय ती चूक होती, तर आपण आता कसली वाट बघतोय? अजून एक चूक करायची का? आणि म्हणूनच आपण आज हेच पडताळून बघायला भेटलो ना, अगदी पहिल्यासारखे. तनू, आपलं घर, मी सर्व अधुरे आहे तुझ्याशिवाय. मी बाकी सर्व सांभाळून घेईल. त्यावेळेस जी चूक मी केली तुला म्हणून परत घेऊन नाही जायची, ती मात्र आता मला सुधारायची संधी दे. फक्त आज आपलं घर तुझी वाट पाहत आहे, घरी परत चल. तन्वीच्या डोळ्यातून अश्रू ओघळून आता तिचे तिलाच कळेन असे झालेले. ती उठली आणि पाहिले तर अनिचे डोळेही लाल झालेले. तिने अनिला मिठी मारली आणि दोघेही काही न बोलता काही क्षण एकमेकाच्या मिठीत विसावले. घरी परत आल्यावर दरवाजा उघडताच समोर तन्वीची आवडती चाफ्याची फुले तिच्या स्वागतासाठी सज्ज होती आणि त्यासोबत होते एक मोठी फ्रेम. त्या फोटोमध्ये तन्वी मंत्रमुग्ध होऊन तिचे चित्र रेखाटण्यास रमली होती. धन्यवाद.